नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचा मराठी या विषयाचा स्वाध्याय धडा 12वा सलाम नमस्ते. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, खालील वाक्यांमधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. अ, लेखिका झोपडपट्टीतील शारकळी मुलांमध्ये वह्या वाटत. उत्तर परोपकार. आ, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त. याचं उत्तर आहे मायाळू. ई, मॅडम माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. तर यातून आपल्याला दिसून येते सहानुभूती. ई, मॅडम तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती. उत्तर कृतज्ञता. उ, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं. उत्तर सहसंवेदना. प्रश्न क्रमांक 2, स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्ये. जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद हा प्रामाणिक होता. त्यात माणुसकी ही देखील एक स्वभाव वैशिष्ट्य आहे. कष्टाळू वृत्ती, दुःखाविषयीची तळमळ हे आहेत उत्तर. प्रश्न 3, शेख मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले. ही घटना तुम्हाला काय शिकवते? तर उत्तर आहे, खर्च भागवल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे द्यायला हवेत. तसेच ज्या हेतूसाठी पैसे कर्जाऊ घेतले तो हेतू सफल व्हायला हवा. उसने घेतलेल्या पैशांबद्दल नेहमी कृतज्ञ असायला हवे. ही शिकवण जुबेदाच्या कृत्यातून मिळते. प्रश्न क्रमांक 4, लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, लेखिकेच्या मते तबस्सुम ही गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिकांना तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबी पुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती, म्हणून लेखिका चिंतित झाल्या. खाली इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहायचे आहेत. तर पहिला शब्द आहे ऑफिस. ऑफिसला आपण मराठीमध्ये कार्यालय असे बोलतो. प्रश्न 2 आहे चेक म्हणजेच धनादेश, हॉस्पिटल म्हणजेच दवाखाना, ॲडव्हान्स म्हणजे आगाऊ रक्कम, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया आणि कॅन्सर यालाच आपण मराठीत कर्करोग असं बोलतो. या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. उत्तर असे असू शकते की या पाठातील शेख मोहम्मद ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली, कारण शेख मोहम्मद हा खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखिकेविषयी कृतज्ञ आहे. या पाठातील दुसरी व्यक्तिरेखा मला लेखिकेची आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेमध्ये काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्या मदतही करतात.
या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या भाषेत सांगा. तर या पाठातून आपल्याला पुढील संदेश मिळतो, तो म्हणजे नेहमी सत्याच्या मार्गाने चालावे. लोकांचे दुःख कमी करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावा. गरजू लोकांना यथाशक्ती मदत करावी. सहानुभूती व सहसंवेदना मनामध्ये जागृत असावी. आपल्याला जमेल तशी समाजसेवा आपण केली पाहिजे. खालील चित्रे आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्य लिहा. इथे चित्रे दिली आहेत, त्यावरून आपल्या काय भावना असतील ते आपल्याला इथे उत्तरामध्ये लिहायचे आहे. तर काय लिहू शकतो आपण? मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचा पिसारा किती सुंदर असतो. मला मोराचा नाच पाहायला फार आवडतो. इथे करेक्शन करून घ्या. इथे फुटबॉल हा माझा आवडता खेळ आहे. मोकळ्या मैदानात हा खेळ खेळताना छान व्यायाम देखील होतो. खालील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहा. आता केवल प्रयोगी अव्ययाचा अर्थ हाच आहे की जी काही वाक्य आपण जास्त आश्चर्य असतो तेव्हा आपल्या तोंडून निघतात त्या वाक्याला आपण केवल प्रयोगी अव्यय असं बोलतो. तर बघूयात आपण कशा पद्धतीचे असतात. इथे दिलं आहे काय सुंदर आहे ताजमहाल. तर आपण इथे काय बोलू शकतो? आहा हा, काय सुंदर आहे ताजमहाल. हा, किती जोरात ठेच लागली. तर हे कसं बोलणार आपण? आई ग, किती जोरात ठेच लागली. इथे आता किती उंच आहे ही इमारत. तर इथे काय लावू शकतो अव्यय आपण? अबब, किती उंच आहे ही इमारत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण सलाम-नमस्ते हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.